नुकत्याच झालेल्या Maharashtra नवनिर्माण सेनेच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या निकालांवर भाष्य केलं. यावेळी बोलत असताना त्यांनी मनसेचे राजू पाटील यांच्या गावात त्यांना एकही मत मिळालं नसल्याचा दावा केला होता. त्यानंतर अनेकांकडून त्या गावाचं सर्वेक्षण करण्यात आलं. यात राज ठाकरेंचा हा दावा फोल ठरला असून त्यांनी दिलेली माहिती चुकीची असल्याचं सांगण्यात येतंय. तर राज ठाकरे नेमकं काय म्हणाले आणि सर्वेक्षणात कोणती माहिती पुढे आली याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. गुरुवार 31 जानेवारी रोजी वरळीतील डोम सभागृहात Maharashtra नवनिर्माण सेनेचा राज्यस्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडला. यात राज्यभरातून मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरची राज ठाकरेंची ही पहिलीच जाहीर सभा, त्यामुळे साहजिकच या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. विधानसभा निवडणुकीविषयी बोलत असताना राज ठाकरेंनी आपल्या भाषणात महायुती सरकारवर आपली तोफ डागली. भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेल्या मताधिक्यावर त्यांनी संशय व्यक्त केला. शिवाय लोकांनी आपल्याला मतदान केलं पण ते मतदान आपल्यापर्यंत आलंच नाही, ते कुठेतरी गायब झालं असं म्हणत त्यांनी महाविकास आघाडीप्रमाणे अप्रत्यक्षपणे ईव्हीएमला दोषही दिला. भाजपला मिळालेलं यश समजू शकतो, पण ज्यांच्या 5 जागा येतील असं वाटत नव्हतं त्या अजित पवारांच्या 40 पेक्षा जास्त जागा निवडून येतात आणि शरद पवारांना फक्त 10 जागा मिळतात. लोकसभेला काँग्रेसचे 13 खासदार होते आणि विधानसभेला फक्त 15 आमदार आले. शरद पवारांचे 8 खासदार निवडून आले आणि त्यांचे फक्त 10 आमदार येतात. अजित पवारांचा फक्त 1 खासदार निवडून आला आणि त्यांचे 42 आमदार येतात. अशा प्रकारे निवडणुका लढवल्या जाणार असतील तर निवडणुका लढवायच्या कशा, असं राज ठाकरे म्हणाले. हे बोलत असतानाच राज ठाकरेंनी राजू पाटील यांच्या गावातील मतदानांवर एक विधान केलं. आमचे राजू पाटील यांचं एक गाव आहे ज्यात 1400 लोक राहतात. त्या राजू पाटील यांच्या गावात त्यांना एकही मत पडलं नाही. हे कसं शक्य आहे? जी 1400 मतं राजू पाटील यांना पडायची, आता त्यांच्या गावातील एकही मत कसं पडलं नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राज ठाकरेंच्या या वक्तव्यानंतर एका संस्थेने राजू पाटील यांच्या काटई गावात जात माहिती घेतली. या गावात एकूण 1470 मतदार असून राजू पाटील यांना 3 मतदान केंद्रावर गावातून 683 मतं मिळाल्याचं यात लक्षात आलं. शिवाय राज ठाकरेंना चुकीची माहिती कुणी दिली असा सवालही पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला. Maharashtra नवनिर्माण सेनेने यंदा स्वबळावर विधानसभा निवडणुका लढवण्याचा नारा दिला होता. मात्र या निवडणुकीत त्यांना प्रचंड मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. या निवडणुकीत मनसेची एकही जागा निवडून आली नाही. शिवाय यावेळी पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या राजपुत्रांना देखील अपयश आलं. त्यामुळे गेले अनेक दिवस राज ठाकरेंनी मौन बाळगलं होतं. त्यानंतर आता राज ठाकरेंनी देखील महाविकास आघाडीप्रमाणे इतरांवर आपल्या पराभवाचं खापर फोडणं सुरू केलंय.
लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला. विधानसभेत मात्र ते स्वबळावर लढले. विधानसभेतील पराभवानंतर आता त्यांनी महायुतीवरच टीका केली. परंतु राज ठाकरेंच्या या भूमिकेचा महायुतीतील नेत्यांकडून निषेध करण्यात आलाय. राज ठाकरे नरेटिव्ह सेट करू पाहत असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. शिवाय मोठ्या प्रमाणात महायुतीचे आमदार निवडून आल्याने संशय घेणं योग्य नसल्याचा सल्लाही त्यांना देण्यात आलाय. एकंदरीत राज ठाकरे आजपर्यंत महायुतीच्या बाजूनेच बोलत होते, परंतु आता पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते विरोधात बोलत असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.